जो रुके थे सफर में, मैं उन्हें चलाऊंगा. मुश्किल.
माझे नाव संयोगिता सदानंद गावडे, इयत्ता दुसरी, शाळेचे नाव जि प प्रा शाळा चौगुले माळी वस्ती. मा माझे झाड. निसर्गातील अतिशय महत्त्वाचा घटक म्हणजे झाड. झाड खूप परोपकारी आहे. आपण मा मानवी जीवनाला आवश्यक असणारा ऑक्सिजन वायू झाडे आपल्याला देतात. झाडाच्या सौंदर्यात सौंदर्यात आपल्या प उपयोग होतो. झाड आपल्याला फुले, फळे देतात. आपण भा भागून आलेल्या वाटसरूला गार सावली झाडे देतात. काही झाडांचा उपयोग वन औषधी म्हणून आपण आपण करतो. हिरवीगार झाडे आपल्या नि निसर्ग सौंदर्यातील सातत्याने भर घालतात. झाडे हवेचे प्रदूषण करणारी करतात. जमिनीची धूप कमी करतात. म्हणून म्हणून झाडे आपले मित्र आहे. झाडे लावा, झाडे जगवा.